नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोथिंबीरीची भजे. चला तर मग सुरुवात करूया.
कोथिंबीरीचे भजे तयार करण्यासाठी आपल्याला एक जुडी कोथिंबीर घ्यायची आहे. ती स्वच्छ धुवून आपण कट करून घेतलेली आहे.
त्यामध्ये आपण एक वाटी बेसन टाकून घ्यायचं आहे, एक चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे एक चमचा, थोडीशी हळद टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, दोन ते तीन चमचे तीळ टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित आपण मळून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एकूण दीड कप बेसन लागलेलं आहे.
आता आपण भजे तयार करायला घेऊ.
यामध्ये आता आपण बॅटरमध्ये एक चुटकी सोडा टाकून घ्यायचा आहे. जास्ती सोड्याचा वापर नाही करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता कढईभर आपण भजे सोडून घ्यायचे. खेकडा भज्यांसारखेच आपण भजे सोडून घ्यायचे, शेप वगैरे द्यायचे नाहीये. एकदम खमंग लागतात हे भजे, एकदा नक्की करून पहा. आता आपण भजे पलटी मारून घेऊया. एकदम झटपट तयार होतात हे भजे. आता आपण एकदम क्रिस्पी करून घ्यायचे आहेत हे भजे. आपले भजे दोन्ही साईडनी व्यवस्थित तळले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असे आपले भजे तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात.
आता आपण सेकंड बॅच टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. आता हे बबल्स शांत झाले की मग आपण भज्यांना पलटी मारून घेऊया. आता आपण भजे पलटी मारून घ्यायचे आणि दुसरी बाजू व्यवस्थित तळून घ्यायची आपण. आपले भजे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हिरव्या मिरच्या तळून घेऊया. मिरच्या तळून झालेल्या आहेत, आता आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम झटपट असे आपले कोथिंबीरीचे भजे तयार आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत असे आपले भजे तयार आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल.
कुरकुरीत आणि चविष्ट असे आपले कोथिंबीरीचे भजे तयार आहेत.
खायला अगदी चविष्ट आणि खमंग.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.